हॅलो.
हा नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, मला आज सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची होती.
हम्म.
त्यांचा इतिहास काय आहे याबद्दल जाणून घ्यायचं होतं.
हम्म. आता हा अत्यंत महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे.
हम्म.
चंद्रगुप्त मौर्य हा ज्ञात इतिहासातला, जो पुराव्याने सिद्ध झालेल्या इतिहासातला पहिला सम्राट आहे.
हम्म.
हा सम्राट कोण होता याच्याबद्दल मात्र वैदिक लोकांनी प्रचंड गोंधळ घालून ठेवलेला आहे आणि त्याच्या डोक्यावर चाणक्य नावाचा काल्पनिक व्यक्ती बसवून ठेवला.
हम्म.
चाणक्य हे काल्पनिक पात्र आहे अशासाठी एकही वैदिक पुराण चाणक्य या नावाचा उल्लेखही करत नाही.
हम्म.
ग्रीक जे इतिहासकार आहेत, चंद्रगुप्त अलेक्झांडर बरोबर आलेले, अलेक्झांडरची स्वारी आली होती ना,
हम्म.
एकही इतिहासकार उल्लेख करत नाही.
हम्म.
तिसरी गोष्ट, मेगास्थानिस हा जो चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात राजदूत म्हणून होता सेल्युकस निकेटरचा,
हम्म.
तो सुद्धा त्या चाणक्याचा उल्लेख करत नाही.
हम्म.
त्यामुळं चाणक्य ही व्यक्ती नव्हतीच, नंबर वन.
हम्म.
या लोकांना सवय काय आहे की प्रत्येक महान माणसाच्या मागं कोणीतरी ब्राह्मणच
हम्म.
होता आणि त्याच्या उपदेशाने, सल्ल्याने कोणीतरी हा महानायक घडला
हम्म.
अशी सांगायची यांची इतिहासाची प्रवृत्ती आहे.
हम्म.
आता गंमत बघ, एकही पुराणामध्ये
हम्म.
चंद्रगुप्त मौर्याने आधी ग्रीकांशी लढा दिला आणि मग चंद्र नंद साम्राज्याशी लढा दिला
हम्म.
असं लिहिलेलं नाही. यांनी ग्रीकांचा उल्लेखच केलेला नाहीये.
हम्म.
मग या चाणक्याने शेंडीला गाठ बांधली नंद दरबारात
हम्म. हम्म.
आणि मग नंद साम्राज्याचा चंद्रगुप्त नावाच्या एका सामान्य तरुणाला हाताशी धरून नंद साम्राज्याचा विनाश केला
हम्म.
अशी कथा सांगितली जाते. ही धादांत खोटी कथा आहे. चंद्रगुप्त मौर्याने वयाच्या वीशी पंचवीशी पहिल्यांदा अलेक्झांडरशी लढा दिला आणि अलेक्झांडर ज्याला आपण जगज्जेता म्हणतो
हम्म. हम्म. हम्म.
त्याने फक्त आकेमेनिड सम्राटांचं राज्य नष्ट केलं, परंतु भारतात त्याला यश मिळालं नाही. तीन वर्षात त्याला भारतातनं माघार घ्यावी लागली. ती माघार चंद्रगुप्त मौर्यामुळे घ्यावी लागली. चंद्रगुप्त मौर्याने नंद साम्राज्याशी लढा देऊन स्वतःचं साम्राज्य निर्माण का केलं? तर नंद साम्राज्य एवढं बलाढ्य असूनही ग्रीकांशी किंवा अलेक्झांडरशी लढा द्यायला मदतीला पुढे आलं नाही म्हणून. त्यामुळे चंद्रगुप्ताने अलेक्झांडरची वापसी झाली भारतातनं, अत्यंत दुर्दैवी वापसी झाली की त्याचा मृत्यूच झाला वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी. कारण त्या ज्या मार्गाने तो आला होता तो मार्ग चंद्रगुप्ताने बंद केला. मग तो मकरांच्या वाळवंटातनं बोलन खिंडीतनं, म्हणजे आला खैबर खिंडीतनं गेला बोलन खिंडीतनं, परत गेला आणि त्याची बॅबिलोनला त्याचा मृत्यू झाला. कारण त्या वाळवंटातनं प्रवास करताना कुत्र्यासारखे ग्रीकांचे हाल झाले. हजारो ग्रीक सैन्य त्यात मेलं. कारण चंद्रगुप्त मौर्याने तिथले मल्ल असतील, शंभू असतील, अहिर असतील, या सगळ्या ज्या जमाती होत्या त्यांची मदत घेऊन अलेक्झांडर विरुद्ध प्रचंड संघर्ष केला. फक्त पोरस आणि आंबी हे दोन त्याचे फक्त मदतगार राहिले, बाकी कोणी मिळालं नाही. त्यामुळे अलेक्झांडरला परत फिरावं लागलं आणि त्याचा मृत्यू झाला. परंतु भारतीय इतिहासात, म्हणजे भारतात लिहिलेल्या इतिहासात हे ग्रीकांनी लिहून ठेवलं.
ग्रीकांनी
ग्रीकांनी लिहून ठेवलं हो. म्हणजे प्लुटार्क असेल, स्ट्राबो असेल, जस्टिन असेल. जस्टिनने तर काय म्हटलंय की या महालढ्याचा नायक चंद्रगुप्त मौर्य होता. एक सामान्य घराण्यात आलेला तरुण अलेक्झांडरशी भिडला. हे ग्रीकांनी लिहून ठेवलं. परंतु भारतीय इतिहासामध्ये, पुराणांमध्ये चंद्रगुप्त मौर्याने ग्रीकांशी दिलेल्या लढ्याचा शब्दाने पण उल्लेख नाही. भारतीय इतिहास हा अत्यंत दांभिक, खोटारडा आणि ज्याला आपण म्हणू दिशाभूल करणार आहे. कारण का चंद्रगुप्त मौर्य हा वैदिक नव्हता.
चंद्रगुप्ताला उलट काय म्हटलंय, नंद घराण्याने क्षत्रियांचा नाश केल्यामुळे पुढे एकही सम्राट क्षत्रिय असणार नाही, शूद्र असणार. आणि चंद्रगुप्त मौर्याला त्यांनी शूद्र म्हणूनच म्हटलंय. शूद्र म्हणजे काय की जो वैदिक धर्माचा नाही तो शूद्र. आणि चंद्रगुप्त मौर्याने नंदांचा पराभव केला, पण नंदांचा म्हणजे नंद राजाला धनानंदला मारलं नाही, ठार नाही मारलं, शरण आला तो धनानंद. मग काय केलं चंद्रगुप्त मौर्याने, त्याला एका रथात बसेल एवढं धन आणि त्याचा परिवार घेऊन जायला परवानगी दिली. त्याच्यामुळे नंद सम्राट धनानंदचं काय झालं हे आपल्याला माहित नाही आज. परंतु चंद्रगुप्त मौर्य कोण होता? तो हिंदूही नव्हता आणि वैदिकही नव्हता, तो jain होता. त्याने ज्यावेळेस त्याचा आयुष्याचा उत्तरार्धामध्ये, जैनांमध्ये प्रथा आहे ना की आयुष्याच्या उत्तर काळात संन्यास दीक्षा घ्यायची आणि सगळं सोडून द्यायचं, सगळं त्याग करून टाकायचा. चंद्रगुप्त मौर्य भद्रबाहू नावाचे त्याचे गुरु होते, त्यांच्याबरोबर श्रवणबेळगोळला गेला आणि तिथे संथारा किंवा संलेखना आपण म्हणतो ना, ते संलेखना व्रत घेतलं. ते संलेखना व्रत म्हणजे काय की अन्न त्याग करायचा आणि मृत्यूला कवटाळायचा आनंदाने, समाधानाने. श्रवणबेळगोळला म्हणजे कर्नाटकामध्ये ते तेथे आजही त्याची गुंफा आहे, चंद्रगुंफा, आणि चंद्रगिरी नावाचा पर्वतातली ती गुंफा आहे आणि तेथे त्याची पदचिन्ह कोरलेली आहेत. हा इतिहास चंद्रगुप्त मौर्याचा लोकांना माहित आहे का? नाही माहिती, फार कमी लोकांना माहिती आहे. या लोकांनी काय केलं, वैदिक लोकांनी, की जसं सातवाहनाचा इतिहास दडपला, खारवेलचा इतिहास दडपला, कुमारपाल सम्राट कुमारपालचा इतिहास दडपला, चंद्रगुप्त जो भारतातला ज्ञात पहिला सम्राट, तो इतिहास यांनी पूर्ण उलटा पालटा करून टाकला. आणि जो चाणक्य ज्याचा संबंध नाही, उल्लेख नाही, काल्पनिक पात्र, सहाव्या शतकामध्ये म्हणजे चंद्रगुप्त मौर्य झाला इसवी सन पूर्व चौथ्या शतकात बरं का, आणि मुद्रा राक्षस नाटक लिहिलं इसवी सनाच्या सहाव्या शतकात, म्हणजे नऊशे वर्षानंतर लिहिलेल्या नाटकातलं एक पात्र, काल्पनिक पात्र ते मात्र आज लोक चाणक्य नीती बरं का, काय म्हणतात, हा चाणक्य, तो चाणक्य, अमुक चाणक्य, ही चाणक्य नीती. अरे तो माणूसच झालाच नाहीये, त्याची कसली नीती? आपण चंद्रगुप्त नीती नाही म्हणत. चंद्रगुप्ताने ग्रीकांशी लढा दिला, नंद साम्राज्य पराभव केला का की त्याने ग्रीकांच्या आक्रमणाकडे लक्ष दिलं नाही, भारताच्या सीमा सुरक्षित ठेवल्या नाहीत म्हणून. चंद्रगुप्त नीती महत्वाची का चाणक्य नीती महत्वाची? तर जी सत्यात घडलं, चंद्रगुप्त सत्यात घडला ना, चाणक्य नाही घडला. आपण अत्यंत खोटा इतिहास शिकतो. चंद्रगुप्त मौर्याचा दैदिप्यमान इतिहास की ज्याने ग्रीकांचा नुसता पराभव केला नाही, हेलन नावाच्या सिल्युकस निकेटरच्या मुलीशी लग्न केलं. ग्रीकांचे राजदूत आपल्या दरबारात घेतला. म्हणजे चंद्रगुप्ताचं महत्व काय असेल? त्याने अख्खा देश, म्हणजे आज भारत देश ज्याला आपण म्हणतो, तो सगळ्यात आधी एका छत्राखाली आणला तो चंद्रगुप्त मौर्याने. आणि मौर्य का, तो मौर्य गणाचा होता. म्हणजे जसे गौतम बुद्ध शाक्य गणाचे होते तसा हा मौर्य गणाचा होता. आणि त्यावेळेस काही लोक बौद्ध धर्म पाळायचे, काही लोक jain धर्म पाळायचे. आणि मौर्य गण हा jain धर्म पाळणारे लोक होते आणि चंद्रगुप्त मौर्य jain धर्मी होता. आता दुसरा प्रश्न पडेल की jain धर्मात अहिंसा सांगतो, बौद्ध धर्मात अहिंसा सांगतो. मुळात अहिंसा म्हणजे काय की स्वतःच्या व्यक्तिगत जीवनात अहिंसा पाळणं हा jain किंवा बौद्ध धर्माचा मुख्य अंश. परंतु शत्रू असेल, बलात्कारी असेल, आक्रमक असेल, तेथे हिंसा पाळू नये असं या कोणत्याही धर्माने सांगितलेलं नाही. नाही तर हे jain सम्राट झालेच नसते. किंवा जे नंतरच्या काळामध्ये बौद्धही झाले सम्राट, युद्ध न करता कोणी सम्राट होत नाही. संघर्ष करावा लागतो, शत्रूशी लढावंच लागतं.
खरं आहे सर. अलेक्झांडर बद्दल थोडं सांगता येईल का आपल्याला, त्याची पार्श्वभूमी?
अलेक्झांडर हो जग सोड, त्याला अर्धा आशिया पण जिंकता आला नाही.
मग काय
त्याने फक्त तो उदो उदो अशासाठी होतो. काय जसे आपले वैदिक इतिहासकार आहेत तसे युरोपियनही आहे. युरोपियन इतिहासकारांनी अलेक्झांडर असेल का नेपोलियन असेल, यांचं एक महात्म्य खूप वाढवून ठेवलं.
खरंच जग जिंकलं होतं का काय? कोणता?
अरे जग कसा जिंकेल तो? त्याने सांगतो काय, अर्धा आशियाना जिंकला, भारतांना पराभूत झाला, परत जावं लागलं आणि पराभूत होऊन जाताना तो मेला. तो जगज्जेता कसा? त्याला भारत जिंकता नाही आला. पुढं चीन वगैरे अजून खूप पुढच्या गोष्टी राहिल्या. आशिया त्याला जिंकता आला नाही, पूर्ण युरोप सुद्धा त्याला जिंकता आला नाही. त्याने फक्त इजिप्त म्हणजे आकेमेनिड साम्राज्य होतं तेवढाच भाग त्याने जिंकला. आणि तोही काय की आकेमेनिड शेवटचा सम्राट होता दारियस तिसरा, त्याला हरवलं म्हणून. तर आकेमेनिड साम्राज्य फक्त याने हरवलं, पण भारतामध्ये त्याला जिंकता आलं नाही, त्याला आशिया जिंकता आला नाही, तर युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया त्या तर फार दूरच्या गोष्टी राहिल्या. हा पराभूतून मेला. अलेक्झांडर ही एक मिथक तयार केलेली आहे, जसं चाणक्य नावाचं काल्पनिक मिथ जसं तयार केलं ना आपण, तसं अलेक्झांडरचं मिथ आहे. जर जगज्जेता असेल म्हणजे अलेक्झांडरच्या तुलनेत तर दारियस पहिला, त्याने मात्र साम्राज्य निर्माण केलं आणि ते साम्राज्य दोनशे वर्ष टिकलं. अलेक्झांडरचं जे काही भाग जिंकला त्याला हयातीत सुद्धा सांभाळता आला नाही आणि तो मेल्यानंतर जेवढे भाग त्याने जिंकले होते त्याचे तुकडे पडले. त्यामुळे त्याला जगज्जेता म्हणणं हा अत्यंत काल्पनिक गोष्ट आहे. हा अनैतिहासिक आहे, कारण ते नाहीच ना. फक्त युरोपियन इतिहासकारांनी अलेक्झांडरचं महत्व वाढवलं आणि भारतातल्या वैदिक लोकांनी चाणक्याचं महत्व वाढवलं. अलेक्झांडरला धडा शिकवणारा चंद्रगुप्त मौर्य तो मात्र भारतीय इतिहासकारांनी काय केलं, त्याच्या बोकांडी एक काल्पनिक पात्र बसवलं चाणक्य नावाचं, शेंडीची गाठ, काय मी शेंडीची गाठ बांधणार नाही वगैरे वगैरे अशा काल्पनिक कथा निर्माण केल्या आणि त्या आज जनमानसावर राज्य करतायत. आज खरा इतिहास लोकांसमोर यायचा असेल त्या काल्पनिक मिथकांपासून मुक्त व्हावं लागेल. नाही तर घ्या शेंडीची गाठ आणि चाणक्य नीती, हा चाणक्य का तो चाणक्य, कधी शरद पवार चाणक्य, अमित शाह चाणक्य, तर कधी फडणवीस चाणक्य, ते असले काय म्हणू भाकड चाणक्य निर्माण होतच राहणार. तर चाणक्याचा काही संबंध नाही. जे लोक खरोखर दाखवतात आपली बुद्धिमत्ता ते आहेच. शरद पवारांची बुद्धिमत्ता आहे आणि ते अमित शहाची असेल बरं का, परंतु ती त्यांची बुद्धिमत्ता आहे, चाणक्याचा इथं संबंध काय हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
येस सर, हेच जाणून घ्यायचं होतं चंद्रगुप्त मौर्याबद्दल. मधी एक
एक गोष्ट निश्चित जाता जाता सांगतो, चंद्रगुप्त मौर्य हा भारतीय इतिहासातला एक अति महान सम्राट आहे. त्याने या भारताला एक राजकीय नकाशा दिला आणि त्याने परकीय आक्रमण पूर्ण थांबवली. हे फार महत्वाची गोष्ट आहे आणि आपण चंद्रगुप्त मौर्याला त्यासाठी सगळ्यांनी सलामीच दिली पाहिजे.